श्री गणेश मूर्ती भव्य प्रदर्शनी आणि विक्री. गणेश उत्सवाच्या आनंदात सहभागी व्हा आणि सुंदर आणि सुबक शाडू मातीच्या गणेश मूर्ती खरेदी करा. ठिकाण: महानगरपालिका मुख्य बिल्डिंग, जुनी महानगरपालिका इमारत, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 1 सावेडी, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 2 शहर, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 3 झेंडीगेट, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 4 बुरुडगाव या ठिकाणी उपलब्ध.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. आगामी गणेश उत्सव जो येत आहे तो पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करण्याकामी अहमदनगर महापालिकेमार्फत अनेक प्रयत्न केले जात आहेत. त्यातील एक प्रयत्नाचा महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या गणेशाच्या ज्या मूर्ती आहेत त्या पारंपरिक पद्धतीच्या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या ज्या मूर्ती आहेत, तर त्या महापालिकेच्या चारही प्रभाग कार्यालय आणि मुख्य कार्यालयाच्या ठिकाणी आपण एक आर्टिस्ट आहेत, एक कलाकार आहेत, जोरवेकर म्हणून आहेत, ते संगमनेरचे आहेत. त्यांना आपण शाडूच्या मूर्ती बनवण्यासाठी आणि त्या विक्रीसाठी आपण त्यांना या ठिकाणी जागा दिलेली आहे. माझी अहमदनगर शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी हा गणेश उत्सव साजरा करताना या ज्या पर्यावरणपूरक मूर्ती आहेत शाडूच्या, तर त्या अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहेत आणि त्या आपण त्यांच्याकडून खरेदी करावेत आणि येणाऱ्या भविष्याचा विचार करता, येणाऱ्या पुढील पिढीचा विचार करता पर्यावरणपूरक पद्धतीने बनवलेल्या मटेरियलपासून जे गणपती बनवले आहेत त्याची आपण खरेदी करावी आणि त्याचे प्राणप्रतिष्ठाना करावी आणि येणारा उत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात आपण साजरा करावा. या उत्सवामध्ये आपण कमीत कमी प्लास्टिकचा वापर केला पाहिजे. निर्माण होणारा कचरा वेगवेगळा वर्गीकृत केला पाहिजे. शक्य असल्यास घरातच ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया केली पाहिजे. असा आपण या गणेश उत्सवाच्या निमित्तानं संकल्प बाळगूया आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूया. धन्यवाद.